नगरदेवळा येथील सरदार एस के पवार हायस्कूलचे विद्यार्थी पुन्हा सेहेचाळीस वर्षानंतर एकत्र, त्यांचा गेट टुगेदर म्हणजेच गेट टुगेदर नाही तर समाजकारण. तब्बल सेहेचाळीस वर्षापासून समाजसेवा करत असणारं मंडळी सगळे आता गुरु माय माऊलीमध्ये राईडची मजा घेताना पूर्ण व्हिडिओ बघावा, कारण की पूर्ण पुढे थोर विचारवंत त्यांचा विचार मांडलेले गुरु माय माऊलीमध्ये व्हिडिओ थोडा मोठा असणार, पण विचार खूप मोठे असणार. काही गीत साजरा केलेले त्यांनी, मित्र असा कसा याबद्दल बोललेले.
दोन हजार वीस मध्ये कोरोनाच्या काळात कार्यक्रम झाला आणि आणि गतवर्षी दोन हजार तेवीसला पण कार्यक्रम झाला नाही काही अडचणींमुळे, परंतु सलग आपण सतरा कार्यक्रम घेतले आणि हा सतरा वर्ष आहे.
आता कार्यक्रमाचे अध्यक्ष बोलताना.
या स्नेहमेळामध्ये उपस्थित सर्व मित्रांचं मी मनापासून हृदयापासून खूप खूप स्वागत करतो आणि मनपूर्वक धन्यवाद देतो. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक जण संसारात गुरफटलेला आहे, प्रत्येक जण पैशाच्या मागे धावतोय, आत्मकेंद्रित झालेले, स्वार्थी झालेले. पहा, आपल्याला लहानपण असताना तेव्हाची परिस्थिती आणि आताची परिस्थिती खूप बदल झालेला आहे. तेव्हाचं जे निष्प्रभ प्रेम होतं, जे निस्वार्थपणा भाव होता, जे प्रेम होतं ते आज राहिलेलं नाही, भाऊ भावाला राह झालेलं नाही आजकाल. अशी परिस्थितीमध्ये आपण ही आपली मैत्री टिकून ठेवली यापेक्षा वेगळं काही नाही असं मला वाटतं. आणि म्हणूनच नगराजने नानाने आम्ही ठरवलं की काही झालं आपले दहा पंधरा मेंबर जरी आले तरी आपल्याला यावर्षी कार्यक्रम करायचाच आहे.
याला उंबऱ्यासारखा मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. एक तू मित्र कर, एक तू मित्र कर, नामो नाना सारखा.
मला बी जत्रेला येऊ द्या की.
अरे काठीनं घोंगड घेऊन द्या की रे, मला बी जत्रेला येऊन द्या की. दिसाला या माथ्यावर बघ दुपार झाली भर, त्या मोठ माळावर तुम्ही घेऊन नांगर, टाकी वैरण बैला मोर, घेतो इसावा गंगा भर, आई घेऊन भाकर, पाय भासत्याई चरचर, कशी चालती या झरझर. अरे कांदा न भाकरी घेऊन द्या, अरे कांदा न भाकरी घेऊन द्या की रे, मला बी जत्रेला येऊन द्या की.
चंपक नगरी चाळीसगाव एक चक्रायन दोन पांडव अज्ञातवासातून राहिले ती भूमी म्हणजे पाचोरा. सिंधू, झेलम, चिनाब, रावी, सतलज पाच नद्यांच्या या प्रदेशाला पंजाब असं म्हणतात. हरियाणा, हरिकारणा हरी अर्जुनासाठी आले ती पावनभूमी म्हणजे हरियाणाची भूमी होय. रजपुतांना रजपूत राजे महाराजे यांचं स्थान म्हणजे राजस्थान. गुरुज गुरुजनांच्या प्रदेशाला गुजरात असं म्हणतात आणि मराठी भाषिकांच्या मुलखाला महाराष्ट्र असं म्हणतात.
वा वा, क्या बात. आम्हाला माहित नव्हतं रे.
जय महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येकांचा जय. मराठी असे मातृभाषा आमची, आम्ही तिची लेकरी. Chhatrapati Shivaji Maharaj is brave man in Maharashtra. Chhatrapati Shivaji Maharaj हे महाराष्ट्रातील शूर पुरुष होत, धाडसी पुरुष होत. देखो यह मुल्क मराठों का, यहाँ शिवाजी डोला था. मुगलों की ताकत को जिसने तलवारों पे तोला था. हर पर्वत पर आग लगी थी, हर पत्थर एक शोला था. बोली हर हर महादेव की, यहाँ बच्चा बच्चा बोला था. देखो यह राजपुताना ना जैसे तलवारों पे, जिसने अपना जीवन काटा बर्छी तीर कटारों पे. कूद पड़ी थी या हजारों पद्मिनी अंगारों पे. बोल रही है कण कण में कुर्बानी राजस्थान की, इस मिट्टी से तिलक करो, यह धरती है बलिदान.
वाह वाह वाह, बहुत बढ़िया.
देखो यह चालन वाला, यही चली थी गोलियां, ये मत पूछो किसने खेली यहाँ खून की होलियां. एक तरफ बंदूक है दंदन, एक तरफ थी टोलियां, मरने वाला बोल रहा था इनकलाब की बोलियां. देखो यह बंगाल, यहाँ का हर चप्पा हरियाणा है, यहाँ का हर बच्चा बच्चा अपने देश पे मरने वाला है. लॉंग लॉंग एगो, फार फार वर्षापूर्वी आपल्या देशाला सुवर्णभूमी असं म्हणत असत. आर्यांनी आर्यावर्त म्हणून संबोधित केलं. भगवान श्रीकृष्णाने यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, भारत असा कुरुक्षेत्रावर प्रथमच उल्लेख केला. मुघलांनी हिंदुस्थान असं म्हटलं आणि इंग्रजांनी इंडिया असं म्हटलं. असा भारत देश, हा देश साधू संत साधू संत ऋषीमुनींचा देश आहे. आपल्या देशात अनेक जातींचे आणि विविध धर्मांचे नागरिक राहतात. या सर्वांबद्दल प्रेम आदर वाटतो मला. मला सर्वात जास्त आनंद एका गोष्टीचा होतो, तो म्हणजे मी महाराष्ट्रात राहतो. आपणास दुसऱ्यांच्या खांद्यावर जायचं हे कधी विसरू नका. शरीरात निर्माण झालेली हवा म्हणजे आत्मा होय. प्रत्येक जीवात्मा आपापल्या अडकलेल्या परिस्थिती चक्रातून बाहेर पडू शकत नाही. आपण कोणा गावातील, तालुका, जिल्ह्यातील, राज्यातील अथवा एखाद्या देशातील रहिवासी आहोत अशा भावनांप्रमाणे आपण विश्व मानव आहोत ही भावना देखील बाळगा. आपल्या परंपराचा स्वाभिमान असू द्या. श्रम आपली परंपरा आहे. If you work hard, you will be pass. तुम्ही जर कठीण परिश्रम केले तर यशस्वी व्हाल. राष्ट्राचा मजबूत नागरिक बनण्यासाठी आपल्याजवळ पैसा, शिक्षण आणि आपण ज्या क्षेत्रात काम करीत आहात, कार्य करीत आहात, त्या क्षेत्रातील ज्ञान असायला पाहिजे.
एवढं बोलून मी माझे विचार संपवतो. नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार.
कुठून आले सर आपण?
एकदम छान. मी कसगाव बोर्टेकरून आलोय.
Okay, thank you sir.
Bhadgaon तालुका, एकदम छान.
ओके.
आपली सर्व्हिस वगैरे सगळे एकदम बढिया.
Thank you sir, thank you sir.
सगळा परिसर इतकं उत्तम, व्यवस्था उत्तम, त्यापेक्षा जेवण एकदम उत्तम. हो छान, खूप छान.
Okay, thank you. ओके मिलिंद सर.
ग्रामीण भागामध्ये इतकं सुंदर नियोजन आणि व्यवस्था हे म्हणजे अप्रूप आहे, कारण की शहराकडे ठाणे जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये असे भरपूर रिसॉर्ट आहेत, पण ते पैशावाल्यांची मक्तेदारी आणि ग्राहक पण पैशावाले, मालक पण पैशावाले.
ओके.
इकडे ग्रामीण भागामध्ये अशी सुविधाच नव्हती कुठे. चाळीसगाव, पाचोरा आणि भडगाव या तीन तालुक्याचं मध्यवर्ती ठिकाणी ही तुम्हाला सुचलेली अगदी अफलातून कल्पना आहे. तुम्ही ती मूर्तिमंत स्वरूपात उतरवली आहे आणि माझं तर असं सर्वांना आवाहन आहे की बा या तिघ तालुक्याच्या लोकांनी याचा भरभरून भरभरून लाभ घ्यावा. अजून वर्ष दोन वर्षात थीम पार्क, वॉटर पार्क, सगळ्या सुविधा हे निर्माण करून देणार.
आणि विशेष म्हणजे देशी गाई, आपल्या देशी गाई ठेवा आणि तिथे खाट्या टाका.
आहे सर, देशी गाई पण आहे आपल्या सर. आणि देशी
तिथे खाट्या टाकून तिथे झोपाया झोपण्याची व्यवस्था करा.
ओके ओके सर.
कारण त्यातनं इतकं शरीराला पोषक वातावरण मिळतं, जे आजार असतात ते सगळे आजार निघून जातात.
Okay, thank you sir.
हो.
सर, कसं वाटलं सर तुम्हाला?
क्या रखा है शहर में, आओ खेड़े गांव में खाओ बर्फी.
Okay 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 sir.
enjoy.
Sir.
सांगा मनीष दादा.
सर, कसं वाटलं?
इथं येऊन फार आनंद झाला आहे. एकदम व्यवस्थित, चांगली व्यवस्था वगैरे सगळी व्यवस्थित आहे.
आपल्या खेडेगावाची संस्कृती जागृत करण्याचा प्रयत्न करतोय सर आपण. ओके ओके सर, इकडे गाडी लावा तुम्ही इकडे पार्किंगला. Welcome गुरु माय माऊली ॲग्रो टुरिझम मध्ये तुमचं स्वागत आहे सर. सर, निसर्गाच्या सानिध्यात आणि आपल्याला केळीच्या पानावरचं जेवण कसं काय वाटतं सांगा सर.
मस्त, एकदम घरगुती जेवण खातो आम्ही.
ओके ओके.
पुरी, भाजी हे तर आम्ही नेहमीच खातो, पण हे जेवण एकदम मस्त.
Okay okay sir.
एकदम हेल्दी जेवण आहे, मस्त.
सर, तुमचा कार्यक्रम कसं पार पडला?
खूप मस्त, छान, खूप छान, आनंद वाटला एकदम.
ओके ओके ताई, कसं वाटलं?
छान आनंद वाटला.
ताई?
हो, एकदम छान.
खूप मस्त डेव्हलप केलंय.
ताई?
जेवणाचा आनंद आला आला आम्हाला.
Okay, thank you.
घोडसवारी, बैल
आल्या मागच्या जुन्या किती दिवसापासून नव्हतो शेतात.
असं, ओके ओके ओके. अं, बोला सर. Welcome sir गुरुमाय माऊलीमध्ये. सर, कसं काय वाटलं तुम्हाला?
छान वाटलं.
ओके ओके तुम्ही ट्रॅक्टर फेरी पण केली?
हो.
ओके, बैलगाडी फेरी, फुल एन्जॉय. सर, कसं वाटलं सर?
एकदम मजेत.
सर?
एकदम एकदम मस्त, एकदम
एकदम मस्त, झकास.
Okay sir.
असं वाटतंय परत जायचं नाही इथून.
हा, इथंच थांबायचं.
इथंच खाट टाकून द्या आम्हाला.
Thank you. सर, कसं वाटलं सर?
एकदम.
Okay okay.